नाही नाही स्थानिक नेतृत्व हे गरजेचं यासाठी असतं. मी मागेही बोललेलो की तुम्ही नवी मुंबई बघा, आपल्या डोळ्यासमोर उभी राहिली ती नवी मुंबई. मग त्याने सिडकोचा कसा वापर करून घेतला? कारण नाईक फॅमिली जी आहे, मी असं नाही उद्या त्यांच्या विरोधात आमचे उमेदवार पण असतील, परंतु ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत ते एक इच्छाशक्ती असायला पाहिजे की मी या शहरात राहतो, हे माझं गाव आहे, मी इथे ओरबडायला नाही आलो, मला इथनं गोण्या भरून घेऊन जायच्या नाहीत माझ्या गावाला. ही जर भावना असेल तरच इथला विकास होईल. त्यासाठी इथलं स्थानिक नेतृत्व पाहिजे. याचा अर्थ असं नाही की इथले काही नगर आमदार आहेत ते स्थानिक नाही आहेत, परंतु ती इच्छाशक्ती पण असायला पाहिजे त्या जोडीला. त्यामुळे तुम्ही अख्ख्या या ठाणे जिल्ह्यातल्या महानगरपालिकांमध्ये नवी मुंबई बघा, त्याचा त्यांनी वापर करून घेतला, तिथं भौगोलिक स्थान तसं आहे, सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी पण ते एका चांगल्या भावनेने आणि म्हणजे तिथे तुम्हाला रस्त्यावर करप्शन नाही दिसणार, इथे जागोजागी अशा बाहेर येताना दिसेल. त्यामुळे यासाठी स्थानिक नेतृत्व गरजेचं असतं.